निवडणुकीसाठी पाना हे चिन्ह भेटलेलं आहे तरी आता आपल्या सर्वांची जबाबदारी आहे की पाना हे चिन्ह प्रत्येकाच्या दारापर्यंत प्रत्येकाच्या घरापर्यंत आपण या ठिकाणी पोहोचवायचं मित्र तशीच एक अफवा सुद्धा आहे की मंगेश साबळे यांना यांनी उभं केलं त्यांनी उभं केलं शेवटला शेवटच्या वेळी त्या प्रश्नावर या ठिकाणी मी उत्तर देतोय मतदारसंघातल्या नागरिकांना मतदार राजांना की मी शाहू फुले आंबेडकरांची छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ खाल्ली की मी मायनेज नाहीये माझ्या रक्तात गद्दारी नाहीये आपण या निवडणुकीला घासून नाही तर ठासून येणार आहे पूर्ण तरुण बांधवांनी या ठिकाणी ही निवडणूक आता हातात घेऊन आपल्या भविष्याचा विचार करून आपल्या शिक्षणाचा विचार करून या निवडणुकीचा निकाल या ठिकाणी लावायचा आहे ही माझी आई आहे मित्र पुन्हा एकदा सगळ्या जालना जिल्ह्याच्या मतदार राजाला माझ्या आई समोर आईची शपथ खाऊन सांगतो की मी मॅनेज नाही माझ्या रक्तात गद्दारी नाही यांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे म्हणून असल्या हे गप्पा करायला लागलेले तुम्ही पूर्ण तक्तीनं काम करा तुमचं आयुष्य तुमचं भविष्य बदलणारी ही निवडणूक आहे माझं काय नाही निवडणुकीत काय होतं हा पुढचा विषय मात्र या अफवाला खंडन करण्यासाठी आईची शपथ या ठिकाणी मी खातोय आणि तुम्हाला बजावून सांगतोय की यांच्या कुठल्याही अफवावर या ठिकाणी आपण बळी पडू नका आपल्या आरोग्याचं शिक्षणाचं आपल्या भवितव्याचा विषय आहे आणि म्हणून पुढचे काही दिवस आपण जागरूक राहून प्रत्येक घरापर्यंत पाहणा पोहोचवायचा आहे प्रत्येक दारापर्यंत या ठिकाणी पाहणा पोहोचवायचा आहे आणि या ठिकाणी आपला विजय खेचून आणायचा आहे एवढाच या ठिकाणी बोलतो जय जवान जय किसान